नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपण कशा प्रकारे आपला जीवन प्रमाणपत्र किंवा लाईफ सर्टिफिकेट काढू शकता त्याच्याबद्दल. मग तो आपला कोणत्या पण कामासाठी असो, जसे की आता Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा आपल्या कोणत्या पेन्शनच्या योजनेसाठी असेल, तर आपण कोणत्या पण योजनेसाठी येथून जीवन प्रमाणपत्र किंवा लाईफ सर्टिफिकेट काढू शकता त्याच्याबद्दल. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला यायचं आहे आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती आणि तिथून आपल्याला हा जीवन प्रमाणपत्र वाला ॲप इन्स्टॉल करायचा आहे. हा ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला इथं आणखी एक ॲप इन्स्टॉल करायचा आहे, त्याचं नाव आहे इथं आधार फेस I D हा वाला ॲप. या ॲपला आपल्याला फक्त इथं इन्स्टॉल करायचा आहे, याला आपल्याला इथं काही न करायचं आहे. हे दोन्ही ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला इथं हा जीवन प्रमाणपत्रवाला ॲप ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे इथं इंटरफेस येऊन जाणार. तर सर्वात अगोदर आपल्याला इथं एक कोणाची पण ऑपरेटर I D म्हणून रजिस्ट्रेशन करावा लागतो आणि त्या एकाच ऑपरेटर I डीवरून आपण आपल्याला जेवढे जीवन प्रमाणपत्र किंवा लाईफ सर्टिफिकेट काढायचे असेल त्या सर्वांचे आपण इथं त्या एकाच ऑपरेटर I डीवरून काढू शकता. तर सर्वात अगोदर आपण ज्यांच्या नावाने ऑपरेटर I D बनवत असाल त्यांच्या इथं आधार कार्ड नंबर द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं त्यांचा मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि इथं आपल्याला त्यांची इथं ईमेल I D द्यायची आहे. हे सर्व इन्फॉर्मेशन दिल्यानंतर आपल्याला इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. मग आपण इथं हा जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावरती एक ओ टी पी सेंड होऊन जाणार. ते ओ टी पी आपल्याला इथं फिल करायचे आहे. ओ टी पी फिल केल्यानंतर आपल्याला इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. मग नेक्स्ट पेजवरती आपल्यासमोर याप्रमाणे इथं ऑपरेटर नेमचं ऑप्शन येऊन जाणार. तर इथं आपल्याला ज्यांची ऑपरेटर I D बनवत असाल त्यांच्या इथं नाव द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं खाली आपल्याला काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हे इन्फॉर्मेशन वाचून आपल्याला इथं या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं स्कॅनवरती क्लिक करायचं आहे. मग इथं थोडासा लोडिंग होऊन आपल्यासमोर याप्रमाणे इथं हे आपल्याला काही परमिशन मागेल तर आपल्याला इथं परमिशन द्यायचे. परमिशन दिल्यानंतर आप आपल्यासमोर याप्रमाणे हे फेस ऑथेंटिकेशनसाठी काही ॲडवायझरी येऊन जाणार. तर हे इन्फॉर्मेशन संपूर्ण चेक करून आपल्याला इथं या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं प्रोसीडवरती क्लिक करायचे आहे. मग आपल्यासमोर याप्रमाणे इथं हा आपला कॅमेरा चालू होऊन जाणार. तर आपल्याला इथं ज्यांचा आपण इथं ऑपरेटर म्हणून रजिस्ट्रेशन करत असाल त्यांच्या इथं फोटो काढायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं या रेड सर्कलच्या बीचमध्ये यायचे आणि या रेड सर्कलला ग्रीन होऊ द्यायचे आहे. हा रेड सर्कल ग्रीन झाल्यानंतर आपल्याला इथं आपले डोळे चालू बंद करायचे आहे, म्हणजे ब्लिंक करायचे आहे. मग इथं ॲटोमॅटिकली आपली फोटो इथं घेऊन घेणार आणि इथं आपली सक्सेसफुली ऑपरेटर I D बनून जाणार. आणि या एकाच ऑपरेटर I डीवरून आपल्याला इथं जेवढे जीवन प्रमाणपत्र किंवा लाईफ सर्टिफिकेट काढायचे असेल ते सर्व इथं काढू शकता या एकाच ऑपरेटर I डीवरून आणि ते कोणाचे पण असेल तरी पण. ऑपरेटर I D बनल्यानंतर नेक्स्ट पेजवरती आपल्यासमोर याप्रमाणे इथं इंटरफेस येऊन जाणार. तर इथं आपल्याला ज्यांचा जीवन प्रमाणपत्र किंवा लाईफ सर्टिफिकेट काढायचे असेल त्यांचे डिटेल्स द्यायचे. सर्वात अगोदर आपल्याला इथं त्यांचा आधार कार्ड नंबर द्यायचे, त्याच्यानंतर इथं आपल्याला त्यांचा मोबाईल नंबर द्यायचे आणि त्याच्यानंतर इथं हा ईमेल I डीचा ऑप्शन दिलेला आहे. इथं हे ईमेल I D mandatory नाही आहे, पण आपल्याला द्यायचं असेल तर आपण देऊ शकता किंवा याला सोडू पण शकता. हे सर्व इन्फॉर्मेशन दिल्यानंतर आपल्याला इथं सबमिटवरती क्लिक करायचे आहे. मग आपण जो इथं मोबाईल नंबर दिला होता त्याच्यावरती एक ओ टी पी सेंड होऊन जाणार. ते ओ टी पी आपल्याला इथं फिल करायचे. ओ टी पी फिल केल्यानंतर आपल्याला इथं सबमिटवरती क्लिक करायचे आहे. मग नेक्स्ट पेजवरती आपल्यासमोर याप्रमाणे इंटरफेस येऊन जाणार. तर सर्वात अगोदर आपल्याला इथं आपण ज्यांचे जीवन प्रमाणपत्र किंवा लाईफ सर्टिफिकेट काढत असाल त्यांच्या इथं नाव द्यायचे त्याच्यानंतर आपल्याला इथून त्याच्या टाईप ऑफ पेन्शन सिलेक्ट करायचे आहे आणि त्याच्यानंतर इथून त्याच्या ऑर्गनायझेशन टाईप सिलेक्ट करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथून त्यांच्या सँक्शन अथॉरिटी सिलेक्ट करायचे आहे आणि त्याच्यानंतर सँक्शन अथॉरिटी सिलेक्ट केल्यानंतर त्यांचा जो डिस्बर्सिंग एजन्सी असेल ते एजन्सी आपल्याला इथून सिलेक्ट करायचे आहे. एजन्सी सिलेक्ट केल्यानंतर इथून त्यांचा जे ट्रेजर आणि सब ट्रेजर असेल तो ऑप्शन आपल्याला इथून सिलेक्ट करायचा आहे. हे सर्व इन्फॉर्मेशन दिल्यानंतर इथं खाली आपल्याला त्यांचा पी पी ओ नंबर द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं त्यांचा बँक अकाउंट नंबर द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला विचारले आहे की आर you रिएम्प्लॉईड, म्हणजे तुम्ही रिएम्प्लॉईड झाले आहेत का? अगर असाल तर आपल्याला इथं यसवरती क्लिक करायचं आणि नसाल तर आपल्याला इथं नोवरती क्लिक करायचं आहे. आपण इथं यसवरती जर क्लिक केले तर आपण इथं इलिजिबल राहणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला इथं नोवरतीच क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला विचारलं आहे की आर you remarried, म्हणजे आपण पुन्हा लग्न केला का? केला असेल तर आपल्याला इथं यसवरती क्लिक करायचं आहे आणि नसाल केला तर आपल्याला इथं नोवरती क्लिक करायचं आहे. हे सर्व इन्फॉर्मेशन दिल्यानंतर आपल्याला इथं नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. मग नेक्स्ट पेजवरती आपल्यासमोर याप्रमाणे इथं हा प्रिव्ह्यूचा फॉर्म येऊन जाणार. आपण इथं जे इन्फॉर्मेशन दिली होती ते सर्व इन्फॉर्मेशन इथं येऊन जाणार. तर ते इन्फॉर्मेशन आपल्याला इथं संपूर्ण चेक करायचे. हे इन्फॉर्मेशन चेक केल्यानंतर आपल्याला इथं खाली काही हे माहिती दिलेली आहे, ती माहिती ती संपूर्ण वाचून आपल्याला इथं या दोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं सबमिटवरती क्लिक करायचे आहे. मग आपल्यासमोर याप्रमाणे कन्फर्मेशनचा मेसेज येऊन जाणार. तर आपल्याला इथं नोवरती क्लिक करायचं आहे. आपण इथं यसवरती जर क्लिक केले तर आपण इथं या बॅक पेजवरती येऊन जाणार. त्याच्यासाठी आपल्याला तिथं नोवरती क्लिक करायचे आहे. नोवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आणखी याप्रमाणे हा कन्फर्मचा ऑप्शन येऊन जाणार. तर आपल्याला इथं हे दिलेली इन्फॉर्मेशन संपूर्ण वाचून आपल्याला इथं या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं या स्कॅनवरती क्लिक करायचे आहे. मग आपण इथं ज्यांच्या जीवन प्रमाणपत्र किंवा लाईफ सर्टिफिकेट काढत असाल त्यांची फोटो काढायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं त्यांना कॅमेऱ्याच्या समोर आणायचे आहे आणि त्यांचा फोटो या रेड सर्कलमध्ये घ्यायचा आहे आणि या रेड सर्कलला ग्रीनमध्ये येऊ द्यायचा आणि त्यांना डोळे चालू बंद करायसाठी सांगायचे. त्यांनी डोळे चालू बंद केल्यानंतर इथं ॲटोमॅटिकली फोटो द्यायची घेऊन घेणार आणि इथं याप्रमाणे आपला इथं परमार I D येऊन जाणार. तर आपल्याला इथं या परमार I डीची स्क्रीनशॉट काढायची आहे किंवा आपल्याला कुठं हा परमार I D लिहून ठेवायचा आहे. आपली हे परमार I D निघाल्यानंतर आपल्याला आपला जीवन प्रमाणपत्र किंवा लाईफ सर्टिफिकेट डाउनलोड करायचे. त्याच्यासाठी आपल्याला यायचं आहे कोणत्या पण वेब ब्राउझरवरती. आपण इथं आपला जीवन प्रमाणपत्र लाईफ सर्टिफिकेट आपल्या मोबाईलवरून पण डाउनलोड करू शकता किंवा लॅपटॉप पी सीवरून पण डाउनलोड करू शकता. सर्वात अगोदर आपल्याला याच्या या लिंकवरती, हे लिंक मी आपल्याला त्या डिस्क्रिप्शनमध्ये लि देऊन देणार. या लिंकवरती आल्यानंतर आपल्याला इथं आपण जे स्क्रीनशॉट किंवा लिहून ठेवलेला जो परमार I D होती ते परमार I D आपल्याला इथं द्यायचे. परमार I D दिल्यानंतर हा कॅप्चा आपल्याला इथं फिल करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. मग आपण इथं आपला जो जीवन प्रमाणपत्र काढताना जो मोबाईल नंबर दिला होता त्याच्यावरती एक ओ टी पी येऊन जाणार. ते ओ टी पी आपल्याला इथं फिल करायचे आहे. ओ टी पी फिल केल्यानंतर आपल्याला इथं लॉगिनवरती क्लिक करायचं आहे. मग इथं थोडासा लोडिंग होऊन आपल्यासमोर याप्रमाणे इथं आपला हा लाईफ सर्टिफिकेट जीवन प्रमाणपत्र येऊन जाणार. तर आपल्याला याला डाउनलोड करायचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं क्लिक हेअरवरती क्लिक करून याला डाउनलोड करायचे आहे आणि आपल्याला जर याची प्रिंट काढायची असेल तर प्रिंट काढू शकता किंवा आपण आपल्याला आपल्या लॅपटॉप, मोबाईल, पी सीमध्ये पण याला सेव्ह करून ठेवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपला जीवन प्रमाणपत्र किंवा लाईफ सर्टिफिकेट काढू शकता. मग तो कोणत्या पण कामासाठी असो, Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा श्रावणबाळ योजना किंवा आपल्या कोणत्या पेन्शनच्या कामासाठी असो, आपल्याला ज्या कामासाठी असेल त्या कामासाठी आपण इथं आपला जीवन प्रमाणपत्र किंवा लाईफ सर्टिफिकेट काढू शकता. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि अशाच प्रमाणे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.